ग्रामीण भागामध्ये काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. परतीच्या पावसानं बीड जिल्ह्यामध्ये शेतीचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडच मोडलंय. दरम्यान माजलगाव तालुक्यातील लोणगावमधील एका शेतकऱ्यानं गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करत शेतीपेक्षा चार पटीनं जास्त उत्पन्न मिळवलंय. अमरावती जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पपईची मोठी लागवड केली जाते. मात्र वातावरणातील अचानक बदलामुळे पपईच्या पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव झाला. पपई उत्पादक शेतकरी त्यामुळे संकटात सापडलाय. मुंगळा गावातील शेकडो एकर संत्रा फळ बागेवर बुरशीजन्य आजारामुळे संत्राबाग धोक्यात सापडली आहे. त्यामुळे आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणीत भर पडणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये यंदा पंचवीस टक्के अधिक पाऊस झालेला आहे. त्यामुळे कारंजा तालुक्यात रब्बीची पेरणी वाढली. सध्या तीन हजार तीनशे चौतीस हेक्टरवर हरभरा, दोन हजार आठशे दोन हेक्टरवर गहू, आठ हेक्टरवर करडई आणि दोनशे त्र्याण्णव हेक्टरवर भाजीपाला वर्गीय पिकांची पेरणी करण्यात आली आहे. हमीभावानं सुरू असलेल्या मका खरेदीचं राज्यातील उद्दिष्ट पूर्ण झाल्याचं कारण देत मका खरेदी थांबवण्यात आली. त्यामुळे मका उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले असून लवकरच मका खरेदी उद्दिष्टामध्ये वाढ करत खरेदी सुरू करण्याची मागणी जोर धरते. येवला तालुक्याच्या सातळीमधील एका शेतकऱ्याच्या चार एकर शेतातील रचून ठेवलेल्या चाऱ्याला अज्ञात व्यक्तीनं पेटवून दिलंय. यामध्ये सगळा चारा खाक झालेला आहे. अज्ञाताचा शोध घेत त्याच्यावर कारवाई करावी आणि शासनानं मदत द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यानं केली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे आणि धुकंही पडतंय. त्यामुळे पिकांवर त्याचा परिणाम होणार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. मालेगावमधील एका प्रतिष्ठित व्यक्तीनं आपल्या भागातील विकास कामाच्या उद्घाटनाप्रसंगी जवळील बंदुकीतून हवेत गोळीबार करत आनंदोत्सव साजरा केला. या प्रकरणी पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून बंदूक जप्त करण्यात आली. सिंधुदुर्गच्या चिपी विमानतळावरून सव्वीस जानेवारीला विमानाचं उड्डाण होणार आहे. केंद्रीय उड्डाण मंत्रालयानं पत्राद्वारे ही माहिती दिली.